या रे या, लवकर सारे भरभर या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. पुस्तक नंतर वाचा, आता खेळा आणि नाचा. काय मुलांनो, वरील ओळीवर विश्वास नसत बसेल ना? साहजिकच, पण खऱ्या अर्थाने आजचा दिवस तुमचाच आहे. कारण प्रत्येक शैक्षणिक वर्षात ज्या दिवसाची तुम्ही चातकासारखे आतुरतेने वाट पाहत असता तोच दिवस म्हणजे स्नेहसंमेलन. तुमच्या मुक्त कलाविष्कारांचे हक्काचे व्यासपीठ म्हणजे स्नेहसंमेलन.
नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात. नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात. नजरेत भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी तुमच्यासारखी माणसं फारच कमी असतात. आणि तुम्ही अध्यक्ष म्हणून लाभलात हे आमचं भाग्य. तर आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आदरणीय डॉक्टर श्रीकांतजी पाठक साहेब, कान नाक घसातज्ञ, अहमदनगर यांनी स्वीकारावं असं मी संस्थेच्या वतीनं आणि प्रशालेच्या वतीनं त्यांना नम्र विनंती करतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटक आदरणीय डॉक्टर सुधाजी कांकरिया मॅडम, प्रसिद्ध नेत्रतज्ञ, साहित्यिक, कवयित्री आणि स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्य प्रवर्तक या सुद्धा उद्घाटक म्हणून आसनस्थ झालेले आहेत. आपल्या प्रशालेचे, संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे आदरणीय नळकांडे साहेब हे सर्व आसनस्थ झालेले आहेत. पुनश्च एकदा मी सर्वांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान मान्यवर उपस्थित, तसेच वार्षिक स्नेहसंमेलनासाठी आपल्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष उद्घाटक, प्रमुख पाहुणे ह्या व्यक्ती म्हणजे आपल्या जीवनातील एक महत्त्वाच्या क्षणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले हे आपले भाग्यच म्हणावे लागेल. आणि याच थोर व्यक्तींचा परिचय करून देण्यासाठी संयोजकांनी मला या ठिकाणी निमंत्रित केले आहे. या व्यक्तींचा मी परिचय करून देणे म्हणजे सूर्याच्या प्रकाशामध्ये पंती लावण्यासारखे आहे, परंतु थोर व्यक्तींचा परिचय करून देणे हे मी माझे भाग्य समजते आणि त्यांचा थोडक्यात परिचय आपणासमोर मांडत आहे. तीन तपापेक्षा जास्त समाजसेवेची तपश्चर्या करणाऱ्या beti bachao चळवळीचे आद्य प्रवर्तक, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, तसेच त्या एक नेत्रतज्ञ. आपल्या वैद्यकीय सेवेबरोबर स्री जन्माचे स्वागत करा, beti bachao या राष्ट्रीय चळवळीच्या आद्य प्रवर्तक. एकोणीसशे पंच्याऐंशी साली देशात पहिल्यांदा या चळवळीची सुरुवात, याची नोंद वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आद्य प्रवर्तक beti bachao चळवळ अशी. युरोप येथील युनिव्हर्सिटी ऑफ माउंटच्या वतीने वुमन एक्सलन्स अवॉर्डने सन्मानित. दोन हजार सात साली doctor A P J Abdul Kalam यांच्या वतीने निर्मल ग्राम पुरस्कार प्रदान. दोन हजार आठ साली राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी त्यांच्या चळवळीचे कौतुक केले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या वतीने राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते जीवन साधना पुरस्कार प्रदान. सावित्रीबाई फुले पुरस्कार, रमाबाई आंबेडकर पुरस्कार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी पुरस्कार असे एकशे पन्नास पेक्षा जास्त पुरस्काराच्या त्या मानकरी आहेत. तसेच त्यांच्या नावाचे पोस्टाचे तिकीट सुद्धा प्रसिद्ध झाले. तसेच महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते National Award for Save Girl Child Mission in India हा सन्मान प्राप्त. लोकशिक्षण आणि समाज प्रबोधनासाठी त्यांनी स्री जन्माचे स्वागत करा, मार्गदर्शिका, बेटी नहीं तो बहू कैसे लाओगे, प्रिय गोडुलीस, मेडिटेशनची जादूगिरी आदी पुस्तकांचे व काव्यसंग्रहाचे लेखन, तसेच स्त्री जन्माचा उत्सव हाच खरा अमृत महोत्सव या विषयावर सलग पंच्याहत्तर व्याख्याने माणदेशी तरंग वाहिनीने प्रसारित केली.
त्यांनी लिखित स्वतः रचित केलेली लिहिलेली एकांकिका beti bachao या संदर्भातली ती आपण आपल्या शाळेमध्ये बसवलेली आहे.
काय बाई कशी झाडती, झाडता बी येत नाही, नुसता काम चुकारपणा करते. काय बघून आणली काय माहिती हिला. सुमे, ए सुमे,
काय बाई नुसती म्हातारी अंड्यावर बसलेल्या कोंबडीसारखी कुरकुर करत राहते, काय काम धंदा नाही. काय हो सासूबाई?
अगं असं काय झाडती, तुला झाडता येतं का नाही? सगळा कचरा तसाच ठेवलाय तू.
आता नाही जमत आधी सारखं काम, आधी कशी भरभर काम करायचे, दिवस गेलेत, नाही होत माझ्याच्याने.
तुला दिवस गेले मग काय गावभर मिरायचं का आता?
मी कुठं म्हणते गावभर घेऊन मिरा म्हणून.
अरे बंद करा तुमची गिरकी, मा चहा पाण्यात काय ते बघा.
अहो तुम्ही गप्पा नुसता चहा बसल्या जागी चहा ढोसायचा नुसता. आपल्या वंशात दिवस काही पडले का नाही तुम्हाला? नुसता चहा ढोसायचा दिवसभर. आधी झाली ती कार्टी, आता मला मुलगाच पाहिजे, मुलगी नको, मला मुलगा पाहिजे.
हे तर काय माझ्या हातात आहे का? मुलगा मुलगी होणं हे सगळं निसर्गाचं देणं आहे, हे तर देवाच्याच हातात आहे. आणि तसं पण तुम्ही पण एक स्त्रीच आहात. मुलगा मुलगी जन्माला घालणे हे सगळं स्त्रीच्याच हातात आहे. जर सगळेच जण मुलाला जन्म द्यायला लागले तर ह्या जन्म ह्या धर्तीवर स्त्रीची संख्या किती कमी होऊन जाईल. तुमची आई का तुम्हाला अशीच म्हणली होती का?
काय ग सुमे, तुला मुलगा होत नाही याचा दोष मला देती, बघू का तुझ्याकडं.
अगं थांब, अगं आपण काय करू, तिला दवाखान्यात घेऊन जाऊ आणि तपासून आणू ते पोरग आहे का पोरगी, मग आपल्याला कळन. चल
अरे कायला नाही तिला तसायला.
तुम्ही गप्पा हो, तुम्ही गपचूप चला आमच्या सोबत चला.
नाही, मला नाही यायचं, नाही यायचं मला, नाही यायचं.
चल सुमे, सुमे चल सुमे.
ए सुक्या, कुठं चालला रे? अरे अरे ते मी चा चाल.
ए गप्प आहे तू, तुला काय पडलंय रे? तुला काय काम धंदे नाही का तुझी? सरक बाजूला, नुसत्या पंचायती. चल गपचूप चल म्हणलं ना.
अगं ए सरशे, कुठं चालली ग?
अगं बाई, बरं झालं तू भेटली मला. अगं माझ्या सुनाला गेले दिवस, आधीची झाली ती कार्टी, आता तिला दवाखान्यात घेऊन जाते, मग तिला तपासून आणते ना, तिला मुलगा आहे का पोरगी आहे मग कळन.
अगं एक कार्टी झाली का अख्खी कार्ट्याची लाईनच लागती. जा बाई तू मग.
मग काय बाई, चल चल ग.
Doctor doctor.
हा बोला. पेशंट कोण आहे?
हे आमची सून
पेशंट कोण आहे?
ही.
अहो तुम्ही बसलात, पेशंट उभा आहे.
अहो आमचं पेशंट काय एवढे सिरियस नाहीये, त्याला फक्त चेक करायचंय.
चेक करायचं. बोला, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
अहो ही माझी सून, तिला दिवस गेले, मग ते आम्हाला तपासायचंय, तिला मुलगा आहे का मुलगी आहे तेवढं तुम्ही आम्हाला तपासून सांगा.
आम्ही नाही तपासू शकत. आम्ही जर तपासलं तर आम आमच्यावर शासनावरून गुन्हा दाखल होईल.
अहो असं काय करता, तुम्हाला हवे तेवढे पैसे घ्या वाटलंच तर, पण आमच्या सुनेला तपासून सांगा तुम्ही.
अहो नाही, आम्ही नाही करू शकत ते.
नाही नाही, हवे तेवढे पैसे घ्या, तुम्हाला पैसे देतो वाटलंच तर, जेवढे पाहिजे तेवढे देतो, पण तुम्ही सांगा आम्हाला.
नाही, आम्ही नाही करू शकत. नाही नाही.
डॉक्टर, पैसे जरा कमी.
बघू आपण, थांब सरशी. घ्या, चला. हे नाही. पेशंटचे पती कोण येतं?
मी.
हे सर्व अजून तुला काही येत नाही.
आम्ही तर काय सांगू नाही शकत तुम्हाला, पण तुम्ही येत म्हणून आम्ही सांगतो. मुलीचा गर्भ आहे.
नकोच नकोच, मुलगी नको आम्हाला, वंशाला दिवा म्हणजे मुलगा पाहिजे, मुलगी नको. तुम्ही काही करा, ते काढून टाका नाही तर तिला मारून टाका, काही करा, आम्हाला मुलगी नको.
आता आम्ही तुमचं इतकं ऐकलं, पण आता आम्ही काय नाही करू शकत. आम्ही जर आता केलं तर नक्कीच गुन्हा दाखल होईल.
नाही एवढं करून द्या, तुम्हाला अजून हवे तर अजून पैसे देतो, पण एवढं करून द्या तुम्ही आम्हाला.
नाही नाही.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय.
आई, रडू नको ग. बघ बरं माझ्याकडे. अरे हो, मी तर तुला दिसतच नाही ना, कारण अजून तर माझा जन्मच व्हायचा आहे ना. तुझ्या पोटातून बोलते मी आई. ए आई, मला मारू नको ग, माझा जीव घेऊ नको ग, कारण मी आजी, आजोबा, डॉक्टर काका, बाबा सगळ्यांचं बोलणं ऐकले आई. तुम्ही मला मारणार, माझा जीव घेणार आई?
काय ग चुकलं माझं? काय केलं ग हो ना मी? तुम्ही मला उद्या डॉक्टर काकांकडे घेऊन जाणार? मला खूप भीती वाटते ग आई. डॉक्टर काका त्यांचे मोठे मोठे शस्त्र घेतील, माझ्या डोक्याच्या चिंध्या चिंध्या करून टाकतील, माझ्या इवल्याशा कोवळ्या कोवळ्या हातापायांचे तुकडे तुकडे करतील, माझ्या या देहाचा चेंदा मेंदा होईल ग, रक्तबंबाळ होईल ग देह माझा. आई, असा हा देह ते उकिरड्यावर फेकून देतील, कुत्रे झडप घालतील, कावळे टोचा मारतील, कुरतडून कुरतडून मला खाऊन टाकतील ग आई. हे सहन होईल का तुला? सांग नाही आई, सहन होईल का ग तुला हे सगळं? आई प्लीज मला मारू नको, मला जन्म घेऊ दे, मला ताईशी खेळायचं आहे, आजी आजोबांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत, तुझं बाबांचं बोट धरून शाळेत जायचंय, खूप खूप शिकून मोठं व्हायचंय. आई मला बाबांचं तुझं नाव चमकवायचंय, देशाची सेवा करायची आहे. मी तुला मुळीच त्रास देणार नाही, हट्ट करणार नाही ग आई. मला नवे कपडे नको, तर ताईचे जुने जुने कपडे पण घालेन, फाटलेले कपडे मी शिवून घालेन. आई मला खायला गोडधोड नको, लाडू पेढे नको, शिळी भाकरी पण चालेल, ती मी दोन तीन दिवस पुरून पुरून खाईन ग आई, पण मला जन्म घेऊ दे आई. आई आई मला जन्म घेऊ दे, तुझ्या म्हातारपणाची काठी होईल ग मी. आई मला मारू नको, आई मला जन्म घेऊ दे. कदाचित मी जिजाऊ मातेसारखी आदर्श माता होईल, कदाचित मी सावित्रीबाईसारखी समाजसेवा करेन, कदाचित झाशीच्या राणीसारखी रणरागिणी होईल. आई मला खूप काही करायचं आहे ग, पण हे सगळं जन्म घेतल्याशिवाय कसं शक्य आहे? आई मला जन्म घेऊ दे, अजून वेळ नाही गेली, वेळ नाही गेली अजून, हाक देते मी तुला, वेळ नाही गेली अजून, हाक देते मी तुला, खुडू नको कळी आई, देश घडवायचा आहे मला, देश घडवायचा आहे मला.
नाही बाळा, मी तुला मारणार नाही. मी तुला काहीही झालं तरी जगवणारच.
नमस्कार. स्वकुळ साळी हितसंवर्धक मंडळाचे श्री लक्ष्मीनारायण शिशु शिक्षण मंदिर संचलित संस्कृती श्रीनिवास कनोरे प्रशाला, या याचे संस्थापक आदरणीय स्वर्गीय श्री लक्ष्मणराव पाटेकर सर आणि स्वर्गीय कुमारी संस्कृती श्रीनिवास कनोरे या दोघांच्या स्मृतीला मी नम्रपणे अभिवादन करते. या दोघांनीही खूप मोठं योगदान या प्रशालेसाठी दिलेलं आहे, शिक्षणासाठी दिलेलं आहे आणि ज्ञानाची गंगा त्यांच्यामुळे आज इथे प्रवाहित झालेली आहे. या दोन पुण्य आत्म्यांना मी नमन करते, वंदन करते, नमस्कार करते. आज स्नेहसंमेलनाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. सर्वांना कला गुण सादर करण्याची संधी यामुळे मिळणार आहे, मिळत आहे. कोणी नृत्य करेल, कुणी गाणं म्हणेल, कुणी नाटिका करेल, कुणी भांगडा कडे करेल, अशा विविध प्रकारचे कलागुण आज आपल्याला इथे सादर झालेले दिसत आहेत. मी सर्व कलागुण सादर करणाऱ्या सर्व कलाकारांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते आणि त्यांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षक वर्गाचंही, गुरुजन वर्गाचंही मनपूर्वक अभिनंदन करते. आणि आज सर्वात मोठी गरज जी आहे ती म्हणजे शिक्षणाची गरज आहे आणि या शिक्षणाच्या दृष्टीने ही शाळा आपण पाहतोय की या थोडीशी शहराच्या एका बाजूला जिथे गरज आहे, ज्या मुलांना गरज आहे तिथे त्यांनी शाळेची उभारणी केलेली आहे. आणि इथे असणारी मुलं ही ज्ञानवंत आहेत, गुणवंत आहेत आणि कलावंत पण आहेत, हे मला एका नजरेतून समजतंय. आणि अनेक वेळा आपण पाहतोय की या समाजामध्ये मुलींची संख्या कमी कमी होत चाललेली आहे आणि त्यासाठी म्हणून स्त्री जन्माचे स्वागत करण्याची आज गरज आहे. जर पालक वर्ग बसलेला आहे त्यांना अनुभव असेल की जेव्हा मुलं लग्नाला उभे राहतात तेव्हा त्यांना मुली मिळत नाहीत. त्याचं कारणच आहे की स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि ते थांबवण्यासाठी म्हणून घरोघरी स्त्री जन्माचे स्वागत होण्याची आज गरज आहे. आणि हा संस्कार झाला पाहिजे, हा केवळ विचार नाही तर हा संस्कार झाला पाहिजे, तो घरामध्ये परिवारामध्ये हा रुजला गेला पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून अशा प्रकारच्या स्नेह संमेलनातून, कलेच्या माध्यमातून हा संस्कार जर रुजला तर त्याचा हळूहळू बीजारोपण झाल्यामुळे हळूहळू त्याचा वृक्ष होईल आणि वृक्षाला सुद्धा चांगली गोड फळे येतील. कारण आपल्याला माहिती आहे आज जर मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होणार नाही आणि आई निर्माण झाली नाही तर मुलाचा किंवा मुलीचा कोणाचा जन्म होणार नाही. अर्थातच माणूस निर्माण होणार नाही आणि माणुसकी पुढे जाणार नाही. आणि यासाठी म्हणूनच स्त्री जन्माचे स्वागत करण्याची आज आवश्यकता आहे. आज जर आईच निर्माण झाली नाही तर वात्सल्य या जगात उरणार नाही, माणुसकी उरणार नाही आणि माणूसच जन्माला येणार नाही. मग ज्या जगामध्ये माणूस नाही किंवा माणुसकी नाही हे जग सुद्धा जिवंत राहू शकत नाही. म्हणजे जर जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवण्याची आज गरज आहे आणि त्यासाठीच म्हणून आपण सर्वांनी या दृष्टीने प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. मी जेव्हा मुख्याध्यापक मॅडम आलेल्या होत्या तेव्हा आमची चर्चा झाली की आपला जो पालक वर्ग आहे त्या पालक वर्गांनी जर ठरवलं तर आपल्याला स्त्री जन्माच्या स्वागताचा ठराव आपल्या शाळेच्या वतीने घेता येईल. त्याचे फक्त दोन मुद्दे आहेत की आपण हे ठरवलं पाहिजे, संकल्प केला पाहिजे की इथून पुढच्या काळामध्ये आमच्या कुटुंबामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिचा आनंदाने स्वीकार करू, तिला वाढवू आणि तिला शिकवूच पण. म्हणजे beti bachao आणि बेटी पढाव हा विचार आपल्या घराघरातून हा पुढे जाईल आणि त्यामुळेच मुलीच्या जन्माचं स्वागत होईल, मुलींची संख्या वाढेल आणि जी स्त्री पुरुष असमानता आपल्याला आज समाजामध्ये दिसत आहे त्या या समस्येतून आपण नक्कीच बाहेर होऊ. आणि त्यासाठी म्हणून जेव्हा विनंती झाली त्यानंतर मुख्याध्यापक मॅडम म्हणाल्या की आम्ही ठराव घेण्याचं ठरवलेलं आहे आणि ठराव घेतलेला आहे. तर मी विनंती करेल की मॅडमना आपण इथे माझं दोन पाच मिनिटात मनोगत संपल्यानंतर ठरावाचं वाचन करावं आणि पालक वर्गांना मी विनंती करेल की एक छोटीशी शपथ आपण या निमित्ताने घेऊया. भारत माझा देश आहे,
माझा देश आहे,
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी
माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही,
मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही,
करू देणार नाही.
करू देणार नाही.
मी स्त्री जन्माचे स्वागत करेन,
मी स्त्री जन्माचे स्वागत करेल,
त्याविषयी जनजागृती करेन,
त्याविषयी जनजागृती करेल, अशी शपथ सर्वांच्या साक्षीने आम्ही घेत आहोत.
अशी शपथ सर्वांच्या साक्षीने आम्ही घेत आहोत. हात खाली घ्यायचा आणि भारत मातेचा जय जयकार हात उंच करून उंच आवाज.
भारत माता की, भारत माता की.
धन्यवाद. सर्वांनी खाली बसायचं आहे.
तर असा मॅडमच्या प्रतिसादाला साथ देऊन आपल्या शाळेतील कार्यकारिणी तसेच सर्व पालक वर्गाच्या वतीने या ठिकाणी जो ठराव झालेला आहे त्या ठरावाचं वाचन मी या ठिकाणी करत आहे. स्त्री जन्माचे स्वागत करा ठराव.
लहान वयातच संस्कार होत असतात. लहानपणीचे संस्कार आयुष्यभर सोबत राहत असतात. त्यामुळे बहिणीला सन्मान देणे, वर्गातील मुलामुलींनी एकमेकांबद्दल आदराची भावना ठेवणे आवश्यक आहे. असे झाले तर मोठेपणी होणाऱ्या स्त्री भ्रूण हत्या थांबतील. हा विचार करून आम्ही आमच्या श्री लक्ष्मीनारायण शिशु शिक्षण मंदिर संचलित संस्कृती श्रीनिवास कनोरे प्रशाला विद्यालयातील पालक पालक वर्गात स्त्री जन्माच्या स्वागताची भूमिका तयार करून स्त्री भ्रूण हत्या होणार नाही याची दक्षता घेत आहोत. स्त्री जन्माचा स्वागताचा हा ठराव सर्वानुमते मंजूर करीत आहोत. पालक परिवारात जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलीच्या जन्माचे स्वागत तिचा सत्कार करून करत करीत आहोत. या कार्यासाठी स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्य प्रवर्तक डॉक्टर सुधाजी कांकरिया यांनी प्रेरणा दिली, मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. सूचक संजय प्रभाकर सागावकर, शा- शालेय समितीचे संचालक आणि अनुमोदक शालेय समितीचे विक्रम गिरीश पाठक सचिव. सदर ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले आहे. मी संचालकांना आणि मुख्याध्यापकांना विनंती करतो की त्यांनी त्या ठरावाची प्रत मॅडमला सुपूर्द करावी.